नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगरच्या महापौर आणि उपमहापौरची निवड 6 फेब्रुवारीला. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडीसाठी दिनांक 6 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता महापालिकेच्या सभागृहात विशेष बैठक आयोजित करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले आहेत. तसेच महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडणुकीसाठी विशेष बैठकीचे पीठासीन अधिकारी म्हणून विभागीय आयुक्त किंवा त्यांचा प्रतिनिधी असेल अशी तरतूद आहे. त्या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांनी पीठासीन अधिकारी म्हणून काम पाहण्याचे आदेशात नमूद करण्यात आले आहे. तसेच नवनिर्वाचित सदस्यांमधून अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महापौर व उपमहापौर यांच्या निवडीसाठी 6 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता अहिल्यानगर महापालिका सभागृहात विशेष बैठक आयोजित करण्यात आली असून विभागीय आयुक्त यांचे प्रतिनिधी म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांची पीठासीन अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच पीठासीन अधिकारी यांनी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 मधील तरतुदींचे पालन करून सभेचे कामकाज पार पाडावे. तसेच बैठकीचे इतिवृत्त महानगरपालिकेच्या इतिवृत्त नोंदवहीत नोंदवून सविस्तर अहवाल सादर करावा असे आदेशात नमूद करण्यात आले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.